मोक्ष या शब्दाची व्याख्या काय? सोपी व्याख्या आहे, सोपी. आपल्या इंद्रियांवर काय मिळवणे? विजय मिळवणे. इंद्रियाचा जय. सोपं आहे का हे? सोपं आहे असं वाटतं? अरे कोणाला सोपं नाही, सांगणाऱ्या कीर्तनकारा सगट कोणालाही सोपं नाही महाराज इंद्रियावर विजय मिळवणं. महाराज जिथं जिथं हिताचा प्रश्न येतो, आपल्या कल्याणाचा प्रश्न येतो, तिथं तिथं कोण आडवं येतं माहिती का? पहिल्यांदी इंद्रिय आडवी येतात, इंद्रिय भुलतात, इंद्रिय फसतात. तुकोबारायांनी तुम्हाला आम्हाला समजून सांगण्याकरता सोप्या शब्दात प्राण्यांची उदाहरणं दिलीत. माकड असते माकड. तुकोबारायांच्या गाथ्यामध्ये सगळ्याच प्राण्यांची वर्णन आहेत. माकड आहे, गाढव आहे, कोल्हा आहे, सिंह आहे, श्वान आहे, शुकर आहे, कुत्रा आहे, बैल आहे, साप आहे, विंचू आहे, इतके सगळे प्राणी येत. लांडगा आहे, कोल्हा आहे, सगळ्या प्राण्यांचे प्रमाण आहेत महाराज. वाघे उपदेशीला कोल्हा, सुखे खाऊ द्यावे मला, जोवरी तोवरी जंबुक करी गर्जना, सगळे प्राण आहेत. तुका म्हणे सर्प विंचू नारायण, कितीतरी प्रमाण आहेत. माकड असते माकड. तुकोबारायांनी तुम्हाला आम्हाला समजून सांगण्याकरता उदाहरण दिलं. अरे माकड पकडणारा जो शिकारी आहे तो माकड कसा पकडितो माहिती आहे तुम्हाला? तो काय करतो माहिती का? छोटीशी अशी असं ते फुल तांब्या घेतो, तांब्या घेतो आणि त्या तांब्यात तसं तोंड बारीक असतं, त्याच्यात काय टाकतो? फुटाणे, फुटाणे, फुटाणे. बऱ्याच लोकांना फुटाणे माहित असते ना. फुटाणे, फुटाणेवाले हो, आता कळलं काय केलं, हळूच हसली आहे की नाही? फुटाणे. बरेच माकडं काय खातेत? फुटाणे खातेत. आता कशा सवय खातेत ते नाही सांगत मी, आहे का नाही महाराज? फुटाणे हे कोणाचं खाद्य आहे? अरे समजून घ्या, फुटाणे हे कोणाचं खाद्य आहे? हा, आता आवाज आला, माकडांचं खाद्य आहे फुटाणे.
माकड मुठीसी धरी रे फुटाणे गुंतले तेने हात ते, गुंतले तेने हात ते.
वा वा. हो, तंत्रज्ञान की कमाल आहे ना महाराज, वापरलंच पाहिजे. स्मार्ट, आमचे महाराज स्मार्ट येत, क्या बात आहे.
टेक्नॉलॉजीचा वापर करता झाला पाहिजे महाराज, काळाच्या बरोबर चालता आलं पाहिजे. माकडे मुठीशी धरिले, फुटाण्यासाठी हात घातला, फुटाणे हातात घेतले, मूठ फुगली का नाही आणि बाहेरच निघाला हात. माकड काय करतोय? फुटाणे सोडायला तयार. माकड फुटाणे सोडायला तयार. तुम्हाला कळत आहे का ना बुवा? तुम्हाला सांगूनच टाकतो, मगाशी सांगायचं राहिलं माझ्याकडून. महाराज दारू कशी तयार झाली मला ते मगाशी सांगायचं ते राहून गेलं. कशी तयार झाली माहिती का? चार प्राणी होते, चार प्राणी. या कथेमध्ये फार शक्ती असती, कथा तुम्हाला लक्षात ठेवतात. चार प्राणी होते, पोपट होता, वाघ होता, गाढव होत आणि डुक्कर होत. चौघांची दोस्ती जमली. कोणाची? तुमच्या डोक्यातच राहणार आता. चौघांची दोस्ती झाली. इतकी दोस्ती महाराज, इतकी दोस्ती, संगच बसायची ती. हळूच हसता तुम्ही, आहे का नाही? संगच बसायची ती, गप्पा आणायला, गप्पा आणायला. मी एक दिवस काय झालं, ते पोपट झाडावर राहायचं, बाकी सगळे प्राणी एका झाडापाशी राहायचे. अचानक भूकंप झाला, झाड कोसळलं, दनांदीची चौघे मेले. पोपट मेला, गाढव मेला, डुक्कर मेलं, वाघही मेला, चौघे मेले. माझ्यासारखा एक जण चालला होता, वाईट वाटलं त्याला, चांगली दोस्ती होती, ही दोस्त ती हम नाही. त्यांनी एक खड्डं खांदलं, चौघाला पुरलं आणि म्हणलं यांच्या श्रद्धांजलीच्या स्मरणार्थ एक झाड लावू म्हणलं यांच्यावर. काय लावू म्हणला? झाड लावू. आणि कोणतं झाड लावलं माहिती तिने? त्यांनी लावलं मोहाचं झाड. आता हळूहळू तुमच्या ध्यानात येईल कशा झाड लावलं? मोहाचं झाड लावलं महाराज. आणि ते झाड असं मोठं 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 हे मोठं झालं झाड असं. आणि त्याला कसली फुलं आली? मोहाची फुलं आली महाराज. आणि मग एक हुशार माणूस आला, हुशार. मग तिने काय केलं, ते तोरडे फुलं तिने एका बगुल्यात टाकली. आता पुढचं सांगू का? तिने उकळावले, त्याचं काय करायचं तिने ती केलं, एका बाटलीत भरलं. एवढी बाटली होती, तिला काय म्हणते? अरे वा वा, एवढ्या अशा बाटलीत भरलं तिने, भरलं. आता पुढचा कार्यक्रम काय? फुटाणे आणले. बघा आता काय माझ्याकडं कागदात फुटाणे, बाटली पुढं, गलास भरला पहिला मोहाच्या दारूचा. काय भरला? गलास भरला. आणि पहिला गलास प्याला, एकच प्याला. जेच त्यांनी काय पोपटवानी सुरू केली, बडबड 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 बडबड, नुसता पोपटावानी बोलत होता महाराज. पोपटाचा अंश आला का ध्यानात तुमच्या? मग त्यांनी दुसरा भरला, दुसरा भरला महाराज. आणि दुसरा संपवला ना असा बाहेर कडे फाडून टाकीन, तोडून टाकीन, कापून टाकीन. दुसरा गलास कोणाचा होता? अरे वा वा, अरे वा.
मग तिसरा गलास भरला, तिसरा होता गाढवाचा, लगेच खाली पडून फुटाने लोळायला लागले महाराज. तरी उठलं, कस तरी भरला उरल्याला, तो प्याला आणि डायरेक्ट गटारीत पाडला. शिल्लक कोणाचा राहिला होता? डुकराचा. आलं का ध्यानात? अहो आम्हाला सांगायची गरज का पडली महाराज? तुकोबारायांनी सांगितलं इंद्रिय इतके खराब असतात, कितीही सांगितलं तरी त्यांना समजत नाही, किती सांगू तरी नायकती बटकीचे म्हणले तुकोबाराय. पुढे शिंदळीचे रडतील, अरे नका पिऊ नका पिऊ नका पिऊ, तुका म्हणे मेलो सांगता सांगता आमची मरायची पाळी आली, आमचं छाताड फुटायची पाळी आली, पण तुम्ही काय म्हणले, तुमचा सांगायचा धंदा आहे ना आमचा. विठाला विठाला. इंद्रिय महाराज, इंद्रिय फार ताकदवान आहे, फार ताकदवान. माकड गुतलं महाराज, इकलं त्या पकडणाऱ्या माणसाने आयुष्यभर गळ्यात दोरी काढून डुम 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 बोल. जादूगारीचे खेळ पाहतो ना आपण, आहे का नाही? गुतलं, आयुष्यभर स्वातंत्र्य गेलं माकडाचं. कशामुळं? इंद्रियामुळं. माशाचं उदाहरण दिलं, मासा कसा पकडतात? गळ लावतात, गळ पाण्यात टाकतात, आमिषाच्या मिशे गळगळी मासा फुटून या घसा मरण पावे. कितीतरी प्राण्यांचं महाराज, सगळ्या प्राण्यांचं पोपटाचं उदाहरण कशासाठी सांगतो तुम्हाला आम्ही? इंद्रिय मोक्ष पाहिजे ना, मोक्ष बाबा, मोक्ष पाहिजे ना तुम्हाला, मोक्ष पाहिजे ना, इंद्रिय ताब्यात धरा. इंद्रिय महाराज फार अवघड आहे हो, प्रयत्न तर करा, पहिलं तर पाऊल टाका चांगल्या गोष्टीला. कीर्तनात कशासाठी आता आपण? चांगल्या गोष्टी कानावर पडतील आपल्या, साधू संतांची वचनं कानावर पडतील आणि ते ऐकून शहाणं व्हायचं. इंद्रियावर काय मिळवायचा? जे सगळा नाही मिळवता आला तरी चालन, पण थोडा थोडा तरी. तुका म्हणे फार, आणि थोडा तरी, थोडं तरी करा. नका घालू दूध जयामध्ये सार, ताकाचे उपकार ताक तरी पाहिजे. थोडं थोड्या थोड्यापासून सुरुवात करा मारा. इंद्रियाचा जय साधुनिया मन. ही तुकोबारायांनी ही फिलॉसॉफी सांगितली, तत्वज्ञान सांगितलंय महाराज. फिलॉसॉफी, तत्वज्ञान, तुकोबाराय तत्वज्ञानाचे निर्मित आहेत. कसं साधुनिया मन, मन सगळ्या इंद्रियाचा राजा कोण आहे? सकळा इंद्रिया मन हे प्रधान. सगळ्या याचा मनुराजा एक देहपुरी तुकाया बंधूंचा अभंग आहे. राजा आहे मन हा सगळ्याचा राजा आहे महाराज. आणि त्या मनाला ताब्यात ठेवायचंय, त्याला आत्मसंयम म्हणतात. काय म्हणतात? आत्मसंयम. आणि यश पाहिजे ना यश, हो पैसे पाहिजे, यश पाहिजे, कीर्ती पाहिजे, मान सन्मान पाहिजे, सगळं जगातल्या सगळ्या गोष्टी पाहिजे ना. तुमच्याकडे कोणता गुण आवश्यक आहे माहिती का महाराज? कोणता? आत्मसंयम. आत्मसंयम. आणि तो मनावर विजय मिळवावा लागतो महाराज. आधुनिक मानसशास्त्रानं हे सिद्ध केलंय. एकदा भजन करा, विठ्ठला विठ्ठला.